पंढरपूरमधील पंचशील तरुण मंडळ व आम्रपाली महिला मंडळाच्या वतीने वकील व पत्रकार संघाचा सत्कार आणि महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम व शीतलकुमार माने यांचा भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून महामानवास अभिवादन करण्यात आले.
डाव्या हाताने चालायचं, उजवा हात पाठीमागे ठेवायचा आणि जिचं झालंय तिनं उठून उभं राहायचं आणि हात वर करायचं. क्या बात आहे यार, कसला आहे, कसला स्टॅमिना केळी खायचा लोकांचा. अरे देवा. त्यांचं एक नाव घ्या. चला बस. गाल, कंबर, गुडघे, पाय. अरे हावऱ्या कुठल्या. पाय, परत कंबर, गुडघे, पाय, ग्लास. तरी का असं का अशी फुगडी असते काय? थांबा थांबा, मी सांगतो. तुमचा इथले ह्यांना एक बरं का. हा हा, ह्यांना एक हात द्या. हे हात द्या. हा हा, ह्यांना एक हात द्या. हा, मोठी फुगडी होती. अरे हा, राईट. हा हा हा, ठीक आहे. थांबा थांबा थांबा, थोडं थोडं.
मायलेकी गोष्टी सांगे त्यांची प्रीती मोठी, मायलेकी गोष्टी सांगे त्यांची प्रीती मोठी, लुगडं सोडून जेवू लागली जावयाच्या ताटी आता फुगडी.
चला. हा हा हा, जरा जाड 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 जरा
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ दळा.
डाळ.
राजवाड्यातला माणूस असा गावात आला, साऱ्या गावचा कारभारी आमचा येडोबा झाला, साऱ्या गावचा कारभारी आमचा येडोबा झाला. झाला सरपंच बोलायला लागला जोरात, झाला सरपंच बोलायला लागला जोरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात.
हर्ष हो मनात. बनसोडे वहिनी ज्याची घोषणा जोरात. बनसोडे वहिनी ज्याची, बनसोडे वहिनी ज्याची घोषणा जोरात. रॉयल एंट्री झाली माझ्या बाबांची, रॉयल एंट्री झाली माझ्या राजाची. तयारी सोहळ्याची.